नमस्कार शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केट यार्ड कांदा बाजारभाव. तर आजचे बाजारभाव 30/12/2025. तर हे आजचे बाजारभावाची हे पट्टी आहे, म्हणजे पावती आहे. तर मित्रांनो, 73 पिशवी आहेत. तर 52 पिशवी हा 1600 रुपयाने गेलेले आहे आणि 21 पिशवी आहे 900 रुपयाने गेलेले आहेत. तर त्याच्यामध्ये खर्च आलेला आहे हमाली 300 रुपये, तोलाई 178 रुपये, स्त्री हमाली 109 रुपये आणि इतर खर्च 292 रुपये. तर असे हे 881 रुपये खर्च आहे. तर 73 पिशव्याची पट्टी 53,336 रुपये. याच्यामधून 881 मायनस केल्यानंतर 52,454 रुपये हे 73 पिशव्याची पट्टी आलेली आहे मित्रांनो. तर आज सोलापूरमध्ये हायेस्ट मार्केट गेलेला आहे, त्याचा छोटासा व्हिडिओ आहे माझ्याकडे.
बोला 2021, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.25, 24.25, 2500 रे भाई, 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 2525 रे भाई, 25.25, 25.25, 25.5, 26.25, 26.26, 26.26, 26.26, 26.26, 26.27, 27.
तर मित्रांनो, तो हायेस्ट कांदा गेलेला तो छोटासा व्हिडिओ होता, 2800 रुपयाने गेलेला आहे. तर त्याची पट्टी पण आहे मित्रांनो, 51 पिशवीची पट्टी आहे. एक नंबर कांदा 2800 रुपयाने गेलेला आहे. नवीन कांदा 2 नंबर 1900 रुपयाने गेलेला आहे. 3 नंबर 1500 रुपयाने गेलेला आहे आणि 4 नंबर 3 पिशव्या 425 रुपयाने गेलेला आहे. तर 51 पिशव्याची पट्टी मित्रांनो 48,193 रुपये एवढे आलेले आहे. तर त्याच्यामध्ये हमाली, तोलाई, स्त्री हमाली, मोटार भाडे आणि इतर खर्च 3714 रुपये आहे. तर 48,193मधून 3714 मायनस केल्यानंतर 44,479 रुपये 51 पिशव्याची पट्टी आलेली आहे मित्रांनो. तर अजून एक पावती आहे, ते पाहूया आपण. आता हे 31 पिशव्याची पट्टी आहे. तर बघूया, 15 पिशव्या 2200 रुपयाने गेलेल्या आहेत, 6 पिशव्या 1400 रुपयानं आणि 10 पिशव्या 1100 रुपयानं. मोठा, गुलटे आणि चिंगळे हे तीन वक्कल आहेत.
31 पिशव्याची ही पट्टी आहे. तर 31 पिशव्याला 26,202 रुपये आलेले आहेत. तर त्याच्यामध्ये हमाले, तोलाई, स्त्री हमाले, भाडे बिडे सगळा खर्च जाऊन 2256 रुपये टोटल खर्च आहे. तर ते 26,202 रुपयेमधून 22,256 मायनस केल्यानंतर 23,945 रुपये 31 पिशव्याची पट्टी आलेली आहे, 23,945 रुपये. तर मित्रांनो पाहूया, अजून एक पट्टी आहे. तर हे 73 पिशव्याची पट्टी आहे मित्रांनो. सोलापूर मार्केट बाजारभाव 30/12/2025 आजची पट्टी. तर मोठा कांदा हा 1500 रुपयाने गेलेला आहे. छोटा म्हणजे मीडियम गुलटी 1225 रुपये, चिंगळी हे 500 रुपयाने आणि थोडा मीडियम नसका म्हणजे खराब कांदा 200 रुपये आणि एकदम खराब कांदा हा 5 पिशव्या 100 रुपयाने गेलेला आहे. तर अशी हे 73 पिशव्याची वक्कल, तर त्याला पट्टी आलेली आहे 38,673 रुपये 73 पिशव्याची. तर त्याच्यामध्ये खर्च आहे हमाली, तोलाई, इतर स्त्री हमाली, मोटर भाडे आणि इतर खर्च, हे टोटल 3,791 रुपये खर्च आलेला आहे. तर 38,673मधून 3,791 मायनस केल्यानंतर उरलेली पट्टी आलेली आहे शेतकऱ्याला 34,881, म्हणजे हे 73 पिशव्याची पट्टी आहे 34,881 रुपये. तर मित्रांनो हे आजचे सोलापूरचे बाजारभाव आहेत. तर आपण पावत्या पाहू शकता, बऱ्याच पावत्या आहेत माझ्याकडे, व्हिडिओ पावत्या आहेत. तर दररोज व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या डिजिटल शेतकरी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो हे आजच्या पावत्या आहेत 30/12/2025. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया उद्याच्याला पुढचे बाजारभाव घेऊन. धन्यवाद.